पप्पा लागलं काहीतरी लागलं मित्रांनो, काहीतरी. अरे रे खरवट खरवट. नमस्कार मित्रांनो, मी सनी पवार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलोय फिशिंगसाठी किल्लेश्वरला, मालाडला. तर संध्याकाळचे काहीतरी चार वाजले आणि हाय टाईड चालू आहे आणि बेटला आज आपण वापरतोय कोलंबी. आता बघूया आपल्याला आज काय भेटतंय का. आपण सेटअप बनवून ठेवलाय, मी रेडी करतो आणि टाकतो. चला दाखवतो तुम्हाला आज काय भेटतंय. मित्रांनो, पहिली कास्ट केलेली आहे. कोणतरी ओढलेलं जोरात जोरात ओढलेलं. मित्रांनो, कोणीतरी एकदम जोरात ओढून घेऊन गेलं, पण तो सोडलं तोंडातून. परत खातोय का? हा, खातोय खातोय. घेऊन जा. नाही, सुटला. बाईट जबरदस्त आहे मित्रांनो. खातंय कोणतरी. शिट, सुटला सुटला. काहीतरी कचरा इचरा आला. हो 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 जबरदस्त, एक नंबर. हा लाईव्ह वरती का नाही काढला मी मित्रांनो? आता मी दोन मिनिटं आधी लाईव्ह होतो आणि त्याच्या शेट जबरदस्त. आईच्या गावात दोन मिनिटं आधी लाईव्ह होतो आणि हा मस्त पीस लागलाय आपल्याला. साईज बघा त्याची काय. चला काढूया याची घरी. खरवट लागला, खरवट एवढ्या दिवसांनी. हम्म जेवली त्यांनी घरी. काढतो आणि नंतर दाखवतो. पप्पा लागलं काहीतरी लागलं मित्रांनो, काय ते. अरे रे खरवट, खरवट लागलं. अरे अड खरवट कुठे घेऊन गेला? शी हा बिळात घेऊन गेला डायरेक्ट. मित्रांनो अजून एक खरवट लागला. एक मिनिट रॉड पकडा. हा बघा, त्याला ठेवूया त्याच्यात. इकडे घेऊया बाबा. हा एक तर एकदम मोठा साईजचा लागला. त्याच्यात ठेवू नको, याच्यात भेटला तर भेट, सुटला तर भेटणार नाही. सुटला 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 सुटला, स्वतःच सुटला.
पकड नाही याला, नीट पकड ना त्या तोंडाने धर ना.
काय हा याच्यात पकडतो ना. हा बघा मित्रांनो, सेकंड कॅच खरवट. केवढे रे बाबा, आतमध्ये जा. रांगेचा मोठा आहे.
ठेवूया याच्यात. दुसरा खरवट लागला मित्रांनो अर्ध्या एका तासाने. चला परत टाकून बघूया. खूप दिवसानंतर खरवट लागले आपल्याला. दरी लहान लावली ना म्हणून खरवट लागायला लागले. बरेच मंडळी आले तिथे फिशिंग करायला, ती लोक स्पिनिंग करतायत दूरवरती, तुम्हाला दिसणार नाही, लांब आहेत. परत काय लागल्यावर दाखवतो. लागला का काय? कोणतरी बाईट मारली हलकीशी. खाताय कोणतरी. हा खाताय, घेऊन जा. आहे गोजिरी येते मित्रांनो, पप्पांना गोदीर लागलाय. रॅक काय एवढा लूज ठेवलाय या. हम्म इथे ना ऍटलीस्ट ग्रुपर तो लग जाता. हा बघा मित्रांनो, काय करूया याचा, सोडा याला. बघा वजन चांगलं आहे, टाका त्याला रिटर्न.
पुल तो इतना मजबूत है कि टूट के जाना ही नहीं, बिंदास पकड़ तब जाके निकाला वो.
हाँ इधर ही मारा था क्या?
नहीं, वो उधर मारे था बाद में.
ये डोमा विमा कुछ तो खींच रहा है, टुचुक टुचुक कर रहा है.
नहीं हो पाई.
ये वो वो वाली मछली को क्या बोलते हैं आप?